370 हे कलम काश्मीरमधून हटवल्यानंतर नक्की काय झालं? तर देशामध्ये एक निशान आणि एकच प्रधान हे सुरू झालं. दुसरं काय झालं? तर पर्यटनाच्या दृष्टिकोनातून तिथे एक विशेष असं महत्त्व सुरू झालं आहे. 2 कोटी पर्यटक काश्मीरमध्ये गेले. 890 राष्ट्रीय कायदे त्या ठिकाणी ॲप्लिकेबल झाले. त्याचबरोबर त्या ठिकाणी सुंदर टुरिझम सेंटर सुरू झाली. 205 राज्यातील असणारे कायदेसुद्धा रद्द करून 130 सुधारित असे कायदे त्या ठिकाणी निर्माण केले. महिला आयोग सुरू झालं, मागासवर्गीय आयोग सुरू झालं आणि विशेष म्हणजे थ्रू आउट काश्मीरमध्ये रस्त्यांचं जाळं सुरू झालं, मेट्रो सुरू झाली, दूध पाथरीसारखं नितांत सुंदर असं टुरिझम सेंटर हे पुन्हा एकदा सुरू झालं. त्या ठिकाणी दहशतवादी मंडळींची असणारी दुकानं ही पूर्णच्या पूर्ण बंद झाली. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये काश्मीर कशा पद्धतीने बदललं आहे याचं एक वेगळं चित्र संपूर्ण जगाने पाहायला सुरुवात झाली आहे. हीच तर आहे मोदी मॅजिक.